हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरं आहेत ना? मी पण आता बरे आहे. तुमचे समोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलाय रेसिपी. म्हणजे मी याला काय बोलतात, शिराले बोलतात मराठी भाषा शिराले, दुसरी काय भाषात बोलतात ते घसाले पण बोलतात, परत काय बोलतात पडॉल पण बोलतात, बंगाली भाषा भाषात झिंगा बोलतात. तर आम्ही हे घसाले बोलतात. आणि ह्या एवढा मोठा भेटला ना बाजारातून, तर मी काय केला, ह्याला तोडून आणलाय, तीन तुकडा करून तोडून आणलाय. असे पिशीमध्ये नाही तो आणायला नाही जमत. आता आता तुम्हाला हा भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. ह्या भाजी एवढा भारी लागतात ना, कशी पण करा, डाळ टाकून करा, अशीच करा, मच्छी टाकून करा, कशी पण करा, ते चांगलं आहे. आणि बघा ताजा ताजा सोलला ना बरोबर त्याचा साला निघून जातात. तर मी आजच आणला आणि आता मुलं आता करून टाकू. ठेवलं ना सुकून गेला ना सोलायला जमत नाही. बघा किती पद्धतीने ह्याच्याने ते निघून जातंय, किती चांगले निघून गेलाय बघू शकतो. आणि ह्या भाजी लई चांगले लागतात. माझ्या पोरवाला तर हे भाजी बनवलं ना, ह्या भाजीनी भात काढून दिला बास, दुसरी काही लागत नाही त्यांना. बघा किती चांगले मी त्याला साला काढून घेतलाय. ह्या पद्धतीने मी ह्या पूर्ण काढून घेणार आहे. जास्ती टाइम नाही लागणार, दोन मिनिट लागेल ह्या काढायला. ताजी आहे ना म्हणून पटापट निघून जाईल. आणि थोडासा नरम झाला ना ते निघत नाही. बघा एक एक करून नाही सगळे काढून घेतलाय. तर बघू शकता कोणी कोणी साला शकट बनवतात, जास्ती केरला लोक साला शकट सांबारमध्ये टाकतात ह्या भाजी. तर मग सांबार हा बघा एवढा साला निघाला. आणि ही साले पण ना खातात, मी बघितलाय, ही साले पण काहीतरी चटणी बनवतात आणि लई भारी लागतात. एक दिवस तुम्हाला आजार पण रेसिपी करून दाखवेन हे सालीचा. आता मला टाइम नाही म्हणून मला या साली टाकायला मला जीवावर वाटते, तर पण आता काय करणार, टाकून देते. बघा एवढा साली निघाला. आणि हा भाजीला ना कापून, म्हणजे कापून नाही धुवायचा, ह्या सोलून धुवून घ्यायचा, अशी अख्खी धुवून घ्यायचा. आणि कापून धुतलं ना अशीच पाणी सुटतात भाजीला, त्याच्यामुळे असे पाणी धुवून घ्यायचा, नंतर नाही धुवायचा, तर पाणी नाही सुटणार, नाही तर भरपूर पाणी सुटणार आणि एवढी भाजी एवढीशी होऊन जाईल.
तर धुवून घेतलेलं आहे मी. आता मी याला बारीक चिरणार आहे, बारीक म्हणजे मीडियम चिरणार. त्याला मी ही अशी दोन भाग करणार आणि नंतर तुम्हाला दाखवतोय. हा बघा, अशी चिरणार तर पूर्ण पाणी होऊन जाईल. कवला आहे पूर्ण, एवढं मोठी आहे ना, तर एवढं भारी भेटलं मला आज. किती तीस रुपये किलो आहे, नाही ते पन्नास साठ ऐंशी रुपये किलो होता. आज तीस रुपये घरगुती माणसं तेच लोक विकत होता. मी ह्या पद्धतीने कापून घेतला आणि ह्या पूर्ण मी ह्या पद्धतीने कापून घेणार. सगळं कापून घेतलंय मी. आता बघा किती दिसते ना भाजी बालून बांधल्यानंतर बघा कितकुसा होऊन जाईल. पाणी लई सुटतं त्या भाजी. या भाजीमध्ये तुम्ही मुगाचे डाळ पण टाकू शकतो, अशी पण बनवू शकतो, सुकटमध्ये पण टाकू शकतो, या भाजी कशी पण बनवू शकतो तुम्ही. आणि डालीमध्ये पण अशी डाल बनवतो ना, डालीमध्ये पण टाकू शकतो. आता एवढं भाजी आता पुढचं दाखवतोय. आता मी कापून घेतलाय, आता तुम्हाला बांधून दाखवतोय. भाजी कापून झालेली आहे. आता मी कढाई ठेवतोय आणि भाजी बांधून दाखवतोय तुम्हाला. ह्याला बोलतात तेल टाकतोय. गॅस पेटलेला होता म्हणून कढाई ठेवलंय आणि तेल पण टाकून दिलाय. तर भाजी ही शिरालीच्या भाजी आहे. मी सिंपल पद्धतीने बनवतात, लोक भरपूर काय टाकतात, मी नाही टाकणार. सिंपल माझी सिंपल पद्धतीने दाखवायचं तुम्हाला. तुम्ही पण एकदा बनवून खाऊन बघा. तेल माझे तापलेलं आहे, तेल तापलेलं आहे. मी मोहरी टाकलाय, जिरा टाकते थोडंसं. त्याच्यानंतर मी त्याच्या मस्त चटचट आवाज आले. ह्या मोहरी चांगले भाजून घ्यायचे असतात तेव्हाच त्याच्या खुशबू निघतात. त्याच्यानंतर मी लांब चिरलेला कांदा टाकलाय आणि अशी बारीक चॉकलेट दोन तीन मिरची टाकलाय आणि लसूण मी अशी खलबत्तामध्ये गावठी लसूण ते टेचून दिले, बारीक नाही टेचले ते. आणि नंतर मी टाकणार कढीपत्ता, ताजी कढीपत्ता, थोडासा हिंग टाकणार.
आता मी त्याला चांगली परतून घेणार. एक मस्त झालेलं आहे परतून. आता मी काय टाकणार, चवानुसार मीठ टाकणार, त्याच्यात हळद टाकणार, बस दुसरी काय नाही टाकायचं, मीठ हळद. आता काल जे भाजी कापलेली ते भाजी टाकून घेणार. ते एवढं भाजी कापली मी मागाशी आणि बघा एवढी भाजी किती पाणी सुटेल याच्यात, पाणी काय नाही टाकायचं, एवढा पाणी सुटतात त्याच्या भाजी त्याच्यात शिजून जातात आणि एवढा टेस्टी भाजी लागतात. या भाजीने भात घालून खाऊ शकतो कुणी पण. तर चांगले मी मिक्स करून घेते त्याला आणि दिसते पूर्ण सुकी दिसते ना. आता बघा मी दोन मिनिट ढाकण लावून ठेवणार आणि त्याच्यानंतर बघा किती पाणी सुटतं त्या भाजीला. ही भाजीला कधी पाणी नको टाकावं. आता मी दोन मिनिट ढाकण लावून शिजवून घेणार, त्याच्यानंतर बघा पाणी कशी सुटतं. आता बघा दोन मिनिट झालेलं आहे. आता बघा पाणी सुटायला लागलं किती. मी पाणी काही टाकलंच नाही आणि भाजी किती कमी होत चालली बघा. बघा कसे पाणी सुटतंय. म्हणून ह्या भाजीला कधी पाणी नाही टाकायचं. पाणी टाकले ना चव बिघडतात. आणि भाजी झाल्यानंतर बघा भाताने कालून खा, डाळ नको, दुसरी काहीच नको, भातावर काहीच नको टाकायला, फक्त भाजीने एक ताट भात खाऊ शकतो. काय टाकलाय जास्ती काय नाही, मीठ, हळद, जिरा, लसूण, धना हा सगळा टाकला मी. आता बघा अजून दोन मिनिट झाकण ठेवले, आता त्याच्यानंतर दाखवते. आता बघा परत आत्ता किती पाणी सुटलं ते बघा. मागाशी काय होता आणि आता काय बघितलं.
ही भाजीचं जो पाणी त्याच्याने एवढा टेस्टी होतात, त्याच भाजी पाणीने शिजून घ्यायचं, दुसरी काहीच टाकायचं गरज नाही. आणि किती मी एक करून कापले तर ते तुम्हाला दाखवला. किती मोठे करून कापा, काही करा, ते शिजून जातात. आणि हा भरपूर काय पद्धतीने बनवतात. मुगाची डाळ टाकून बनवतात, कणी चणा डाळ टाकतात, मी सुकट मच्छीमध्ये टाकतात. तुम्ही कशी पण खाऊ शकतो. मला साधी पाहिजे होता फक्त भाजी, तर साधी करून बनवते मी, मला तेच आवडतं. बघा किती झाले, एक कढाई होता आणि आता एवढीशी, अजून हे पाणी सुकल्यानंतर अजून कमी होऊन जाईल. होऊ द्या तोपर्यंत. आता मी याला ढाकण नाही लावणार, ढाकण लावून अशीच पाणी सुकून घेणार. फायनली झालेली आहे माझी भाजी. आता बघा फक्त तेलात बरोबर राहिले, पाणी काहीच नाही राहिला. हिचं दिसतंय फक्त त्याचा हे. आता मी काय करणार, थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकणार. ही मेन आहे, याला आणि अजून चांगली चव. आता बघा हा मिक्स करून टाकले मी. आता ह्याला मी भाताबरोबर तुम्हाला खाऊन दाखवणार. आता तुम्ही ही माझी शिराली भाजी तुम्हाला कशी वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि प्लीज माझी व्हिडिओ शेअर करा. बघा बघू शकता तुम्ही भाजीचा कलर कशी झाली. आणि या भाजीमध्ये काही गरज नाही, अजिबात म्हणजे रसाचा गरज नाही. आता मी भाताबरोबर तुम्हाला खाऊन दाखवतो. तर बघा मी भात घेतलाय. बघा आता गरम गरम भाजी आणि भात एवढा भारी लागतोय, तुम्ही दुसरी सगळं विसरून जाईल. ह्या भाजीने फक्त एकदा भात घालून खाऊन बघा. हा बघा तुम्ही पण घ्या. आता हे मी खाणार आहे, लय भारी. Bye YouTube family.